मित्रांनो, सोपी गोष्ट आहे. ज्याप्रमाणे आपण डेली शेविंग करतो आणि आपण नीटनाटकं राहतो, कारण की या बाहेरचा जो भाग असतो तो प्रेझेंटेबल असतो आणि त्यामुळं प्रेझेंटेशन आपलं चांगलं व्हायला पाहिजे, दुसऱ्यासमोर आपलं चांगलं इम्प्रेशन पडलं पाहिजे, आपण स्मार्ट दिसायला पाहिजे, म्हणून आपण डेली शेविंग करतो आणि प्रॉपर आपण राहतो. पण बरीच लोकं आंतरवस्त्राबद्दल किंवा शेविंगबद्दल बिलकुल महत्त्व देताना दिसून येत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की माझ्या क्लिनिकला येणारे 10 पैकी 9 पेशंट हे साधं त्यांना माहीत नसतं की जांघेतले केस कसे काढायचे. सोपी गोष्ट आहे की तुम्ही मेडिकल स्टोर्सवर जा, एक व्हीट जे आपले मला वाटतं हिरोईन एक ॲड करते आणि एक ॲनी फ्रेंच, असे 2 हेअर रिमूव्हल क्रीम असतात आणि खूप कॉमनली आणि स्वस्त भेटतात. हे हेअर रिमूव्हल जे क्रीम असतात हे आपल्या इंद्रियाच्या जे आपले जिथं केस आहे तिथं आपण लावायचं. लावल्यानंतर एक 15 मिनिटानंतर फक्त कापसाच्या बोळाने त्याला क्लीन करायचं, तर पूर्ण हेअर रिमूव्ह होऊन जातं. आणि ही प्रक्रिया कमीत कमी महिन्यातून एक वेळा करणं अत्यंत गरजेचं असतं. धन्यवाद मित्रांनो.